नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Nilam kitchen and Homemaker या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत खमंग आणि तुपकट असे अगदी सोपी रेसिपी, Diwali Special रव्याचे लाडू. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य सुमारे 12 ते 14 लाडूंसाठी एवढं साहित्य पाहिजे. त्यासाठी 2 कप सुजी म्हणजे रवा, 1 कप साखर, साजूक तूप, दूध, वेलची पावडर आणि सुकामेवा. तर आता मी सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी रवा भाजून घेते. कढई गरम करून त्यात मी 2 टेबलस्पून तूप घालणार आहे. आणि रवा मंद आचेवर 8 ते 10 मिनिटे अशा प्रकारे भाजून घेणार आहे. सोनेरी रंग येईपर्यंत आणि छान खमंग असा वास येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. छान रवा भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी पाक तयार करून घेणार आहे. वेगळ्या भांड्यात साखर आणि पाणी ॲड करून पाक तयार करून घेणार आहे. त्यात वेलची पूड घालणार आहे आणि याला छान असं पाक तयार होऊ देणार आहे. पाक तयार झालेला आहे.
आता मी रव्याच्या लाडूचे मिश्रण तयार करून घेणार आहे. भाजलेला रवा एका मोठ्या भांड्यात काढून घेणार आहे. बारीक कट केलेले काजू बदाम तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. आणि ही यामध्ये मी ॲड करणार आहे. त्यात साखरेचा पाक घालणार आहे आणि अशा प्रकारे हे मिश्रण मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे मी हे मिक्स करून घेणार आहे. त्यामध्ये थोडंसं गरम केलेलं तूप घालणार आहे आणि याला पण मी अशा प्रकारे मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता छान असं मऊसर तयार झालेलं आहे. थोडं कोमट दूध हळूहळू घालून याला छान असं मिश्रण तयार करून घेणार आहे. लाडू वळता येईल इतकं मऊसर करायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान मऊसर असं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता मी याचे लाडू तयार करून घेणार आहे. हाताला थोडंसं तूप लावून मी याचे अशा प्रकारे लाडू वळून घेणार आहे. पूर्ण थंड झाल्यावर हे लाडू घट्ट होऊन जातील.
तुमच्यासाठी काही टिप्स देणार आहे मी. रवा जास्त भाजला तर लाडू काळे पडतात, म्हणून मंद आचेवर ठेवायचा आहे. दूध जास्त घातलं तर लाडू ओलसर होतील, त्यामुळे थोडं थोडं घालावं. आणि छान असे हे लाडू तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. Diwali Special रवा लाडू तयार झालेले आहेत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर फॅमिलीला आणि मित्रमैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. Bye bye.